सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्यापासून काही व्यक्ती खूप लांब गेलेल्या असतात, त्या व्यक्ती आपल्या जवळ यायला हवा आहे किंवा आपल्या घरात नेहमी पैशांची चणचण असते, पैसे नेहमी हवे असतात परंतु आपल्या हातात नसतात, आपली प्रगती होत नसते. कारण काय, तर आपला बुधग्रह आणि शुक्रग्रह जर का मजबूत नसेल तर मात्र आपल्याला पैशांच्या चणचणी जाणून येतात. आपण लक्झरी जीवन जगू शकत नाही, कारण शुक्रग्रह हा कमकुवत होत असतो. ज्यावेळेला शुक्रग्रह मजबूत होतो, बुधग्रह मजबूत होतो, त्यावेळेला आपल्या जीवनात आपण जे काही आपल्याला जसं काही हवं आहे तसं त्या पद्धतीने आपलं जीवन, आपलं आयुष्य आपण जगत असतो. बऱ्याच लोकांना आपण श्रीमंत लोकांना पाहतो तर ते श्रीमंत ह्याच्यासाठी असतात का कर्म तर क कर्मकष्ट तर करतच असतात, परंतु त्यांचा जो शुक्रग्रह आहे, बुधग्रह आहे हा अतिशय मजबूत असल्या कारणाने त्यांनी ज्या ज्या गोष्टी केलेल्या असतात त्या त्या गोष्टीत, त्या प्रत्येक गोष्टीत त्यांना यशप्राप्ती होत असते. ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या व्यवसाय त्यांनी जे जे त्यांनी व्यवसाय उघडलेले असतात त्या व्यवसायामध्ये त्यांना भरपूर प्रगती, यशप्राप्ती होत असते आणि त्यामुळे त्यांच्याकडे भरपूर पैसा येतो, लक्झरी जीवन ते लोक जगत असतात. बुधग्रह ज्या वेळेला मजबूत असतो त्यावेळेला बघा, त्याच वेळेला आपण जे काही म्हणजे बघा बुधग्रह ज्याचा मजबूत आहे त्याची बुद्धी अगदी व्यवस्थित मजबूत आहे, म्हणजे तल्लक बुद्धीची व्यक्ती असते. आणि बुद्धी ज्या वेळेला तल्लक असते त्यावेळेला आपण जे काही काम करतो त्या प्रत्येक कामात आपल्याला यशप्राप्ती होत असते, कारण योग्य निर्णय ही आपली बुद्धी घेत असते. तर बघा काय करायचं आहे आपल्याला, आपले बुधग्रह आणि शुक्रग्रह जर का मजबूत करायचे असेल तर एकच काम करायचं आहे. एक अशी आपल्याला पुडी तयार करायची आहे, ती पुडी आपल्या जवळ राहील, कायमच आपल्या जवळ राहील आणि रात्री झोपताना ही जी आपण पुडी तयार करणार आहोत ती रात्री उशीखाली आपल्या ठेवायची आहे. पुरुष असाल किंवा महिला असाल तरीही चालेल, परंतु ही पुडी आपल्या जवळच राहील ह्याची काळजी घ्या. महिला असतील तर मासिक धर्म येतो त्यावेळेला ही पुडी चेंज करायची, आधीची पुडी पाण्यात किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या आणि नवीन पुडी तयार करून घ्या. आता पुरुषांनी काय करायचं, तर ज्या वेळेला तुम्ही ती पुडी तयार करून तुमच्या पॉकेटमध्ये ठेवता त्यावेळेला तुम्हाला असं वाटलं की ह्याची पॉवर आता कमी झाली, त्यावेळेला पुन्हा तुम्ही नव्याने ही पुडी तयार करू शकता. ह्या पुडीत काय काय ठेवायचं आहे अगदी व्यवस्थितपणे ऐका आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. आपण जी बडीसोप खातो, जेवल्याच्या नंतर बडीसोप खातो, बरेच लोक सांगतात बडीसोप काय आहे, तुम्ही गुगलला जाऊन पहा, उगाचच काहीतरी कमेंट करू नका. आता बडीशेप घ्यायची आहे आणि हिरव्या रंगाची बघा, हिरव्या रंगाची हिरवीगार जी भाजलेली नसते, कच्ची असते, ती एक अर्धा चमचा, पाऊण चमचा, एक चमचा तुम्ही कितीही घेऊ शकता. ती एका कागदावर ठेवायची आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्याला शनिग्रह बघा, शनिग्रह आपला जो आहे तो सुद्धा आपल्याला साथ द्यायला हवा, मजबूत असायला हवा, आपल्यातली निगेटिव्हिटी दूर जायला हवी. त्यासाठी काय करायचं असतं तर जी काळी मिरी आहे ती काळी मिरी घ्यायची. काळी मिरी किती घ्यायची आहे व्यवस्थितपणे ऐका, कशी सांगते कशी घ्यायची आहे. तुमचा जो मुलांक असतो बघा, मुलांक कसा काढायचा असतो, जी तुमची जन्मतारीख आहे, समजा तुमची जन्मतारीख एक आहे, एक ते दहा पर एक ते नऊ पर्यंत ज्यांची जन्मतारीख आहे त्यांनी तेवढ्याच काळी मिरी घ्यायच्या आणि ज्यांची दहाच्या पुढे किंवा दहापासून त्याच्या पुढे जेवढी जन्मतारीख आहे त्यांनी दोन्ही अंकांची बेरीज करायची. म्हणजे दहा असेल तर एक अधिक झिरो म्हणजे बरोबर किती येईल तर एक, किंवा अकरा असेल तर एक अधिक एक म्हणजे दोन, अशा काळी मिरी घ्यायच्या. असा मुलांक काढायचा असतो. हा मुलांकानुसार तुम्ही काळी मिरी आणि बडीसोप ह्या दोघांचं एक छोटीशी पुडी तयार करा आणि ही पुडी आपल्या जवळच राहील ह्याची काळजी घ्या आणि रात्री झोपताना ती आपल्या उशीखाली ठेवा. बघा, ज्या वेळेला ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या जवळ ठेवतील त्यावेळेला तुमची रात्रंदिवस प्रगती होईल, प्रत्येक कामात यश मिळेल आणि घरात पैसाच पैसा येईल. आणि जेव्हा केव्हा पैसा जवळ येतो तेव्हा आपल्यापासून लांब गेलेल्या ज्या व्यक्ती असतात त्या नक्कीच आपल्या जवळ येतात. कारण आपल्याला माहिती आहे बरेच लोक पैसे जर आपल्याजवळ असतील तरच ते लोक जवळ येत असतात आणि पैसे नसेल तर ते लोक लांब गेलेले असतात. अरे असे भरपूर कारणं आहेत, काही बरी काही वाईट. तर अशा पद्धतीने तुम्ही ही पुडी बनवून ठेवा आणि नक्कीच ह्या उपायाचा फायदा करून घ्या.